तर बिल भेटलाय ओमकार झाला चिंबोऱ्याचा. चिंबोरा आहे काय बघूया. खाली आहे अगे आकडा डालो. बिल बघ काय <laughs> वंडा आहे. आला काय?
हो.
आला हा बघा. पहिलीच बोनी. कवरा मोठा आहे बघ. हे हे कोष टाकायला आलाय काय?
तोच टाकायला आलेला.
हं, मग बरोबर. कोष टाकायला आला. कोष्टाला कुर्ली आहे का काय? परत जाईल त्याला धर इकडं. चावशील काढशील का?
आणि हे टाकायला आला पूर्ण.
निघालीच ती कवटी ना.
हम्म.
कुर्ली आहे जू नाही, भोंड्या आहे.
कोण
कोष टाकायला आले भोंड्या.
चावतच कुठे
जोर नसेल त्याला. हाय
नाही.
चल बोनी झाली पहिलीच. आकडा कुठं आहे?